नमस्कार मंडळी, आता आम्ही शेताकडे जात आहोत. ही मग इथल्या गावकऱ्यांनी बांधलेली विहीर. आता ओढ्यातून जायचं आहे. दोन तीन दिवस पाऊस पडत असल्यामुळे ओढ्याला पण थोडं पाणी वाढलं आहे. आजूबाजूचा परिसर कसा छान हिरवगार दिसत आहे. बापरे, पावसामुळे शेतामध्ये पाणीच पाणी. गवत काढून झाल्यावर खत टाकायचं आहे. आपल्या शेतातील पाणी जाण्यासाठी केलेला सांडवा. शेताच्या बांधावरून चालत चालत निघाले आहे. टोकन पद्धतीने भात पेरणी केल्यामुळे लावणी करायची गरज पडली नाही. चला आता गवत काढायला सुरुवात करूया. पाणी भरपूर आहे, त्यामुळे गवत कोणतं आणि भात कोणतं समजून येत नव्हतं. ही तरुण मुलं ही शेतीकडे लक्ष द्यायला लागली आहेत, मनापासून कामे करत आहेत.
सो काकी
भात आहे ना?
काकी किती टाइम लागेल?
एक तासामध्ये हे सगळं गवत उपटून होणार आहे.
सुपरमॅन यही है.
काय सोम, कसं वाटतंय चिखलात काम करून? छान वाटतंय ना? सोम लाजतोय. काम करून सर्वजण दमले, त्यामुळे सर्वांनी थोडा वेळ आराम केला. आराम करून झाल्यावर पुन्हा कामाला सुरुवात केली. चिखलात पाय रुतत होते, पण शेतात काम करून खूप छान वाटलं आणि मजाही आली. गवत काढून झाल्यावर आता भात एका लाईनीमध्ये दिसायला लागला. चला आता आम्ही घरी निघालो, पण वाटेत ओढा असल्यामुळे ओढ्यामध्ये भिजण्याची इच्छा झाली. मग काय, आम्ही निघालो ओढ्यामध्ये भिजण्याचा आनंद घ्यायला. मस्त, खूप खूप.